थोड्या वेळा पुरेशिवा महाराष्ट्राची लाडकी जोडी खाला चालताना बघायला भेटली आपण महाराष्ट्री या जोडीची वाट बघत होता राहुल दादाची चर्चा करू नमस्कार नमस्कार दादा आज आपण महाराष्ट्राची लाडकी जोडी फलताना बघायला भेटली आणि गाडीला स्पीड पण चांगला लागला बोला नाही या जोडीबद्दल रोड प्रथम दोन्ही नंदींचे आभार करतो आभार व्यक्त करतो आणि जे प्रतिस्पर्धक होते त्यांना शुभेच्छा देतो पुढच्या शर्यती आज काही दिवसापासून दोन ते चार दिवस झाले पेलगाममध्ये जो हल्ला झाला आपल्या दिल्या आपले पांडव असलेल्या खूप वाईट वाटलं त्या टायमाला कारण की त्याच्या दोन दिवस पहिले मी पेहलगामला होतो माझी फॅमिली सुद्धा माझ्यासोबत होती माझे दोन्ही मुलं माझी आई माझी माई माझी ताई भाचे आज देवाची काहीतरी कृपा असेल आशीर्वाद असेल या महादेवाचा आशीर्वाद असेल त्यांच्या कृपेने आम्ही तो आलो ना मी माझ्या वतीने आणि जेवढे महत्त्वप्रेमी असतील त्यांना मी भावपूर्ण जसं त्या लोकांनी पाकिस्तानी लोकांनी आपल्या हिंदू बांधवांवर जे हल्ला केला त्याचप्रमाणे आम्हाला पण आपल्या मोदीजींकडनं अपेक्षा आहे का जसा आपला रक्त गेला आहे तसाच आपल्याला त्यांचासुद्धा बदला लवकरात लवकर कसा घेता येईल त्यासाठी अखंड आपल्या महाराष्ट्रातील बैलगाडा मालक असतील चालक असतील सगळे शेतकरी असतील ते आपण मोदीजींना आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि आपली ताकद देऊया आज बैलगाडा संघटनेच्या माध्यमातून आपण आज त्या पाकिस्तानचा निषेधसुद्धा केला जे पाकिस्तानी जे मारेकरी होते हल्लेखोर त्यांचा निषेधसुद्धा केला आणि नक्कीच आपला हिंदुत्व आणि आपण श्रीरामाचे जय श्रीरामाचे बघता आहोत नक्कीच जेव्हा वेळे जेव्हा सगळे एकत्रित येऊन भारतवासी आणि आपण सगळे या हिंदू स्थानातील जे रहिवासी आहेत ते काय ते दाखवून देऊ कदा आज आपल्या कल्याण डोंबिवलीमधले चार म्हणजे एक हस्ते केले ते परिवार उद्ध्वस्त झालेले आहेत खरोखर म्हणजे एक मनाला ते ती गोष्ट जरी आठवली तरी पण एक चटका लागतो की ही गोष्ट म्हणजे अतिशय निंदनीय आहे पण शेवटी त्या गोष्टी झालेल्याच आहेत पण अशाने नाही आपण म्हणजे सरकारला काय मागणी करू शकतो कर कर की खरोखर त्यांचे कुटुंब पण उद्ध्वस्त झाले त्यांना काहीतरी म्हणजे कोणत्या प्रकारची मदत त्यांची तर एकच मागणी आहे की आम्हाला रक्त रक्ताच्या बदली रक्त द्या म्हणून शंभर टक्के माझं तर मत आहे काय आहे ते एकदाच होऊन जाऊ द्या एकदाच उरून टाका पाकिस्तानला त्यांनी हिंदू गोष्टी काढला कारण की हिंदू लोकांना आपल्या बाजूला नेऊन नेऊन एकदम एकूणपणे एकदम बेकारपणे मारलेलं आहे त्यांना त्याचप्रमाणे एकच टायमाला भले काय व्हायचं ते होऊ द्या पण त्यांचं कमीत कमी प्रत्येक टायमाला आपल्या देशामध्ये येऊन प्रत्येक टायमाला ते आपले हिंदू लोकांवर अटॅक करत असतात बॉम्ब्लास्ट करतात फायरिंग करतात म्हणजे त्यांची ते दहशत दाखवतात तर मोदीजींना एकच विनंती आहे का एकदा हा पाकिस्तानी लोकांना काय ते धडा शिकवा ना एकदा ओढून टाका का एकही तिथे जो मुसलमान आहे जे आतंकवादी आहेत ते एकही लोक राहिले नाही पाहिजेत कारण की त्यांना कोणत्याही प्रकारचा गम नाही वाटत त्या पाकिस्तानी लोकांना आपल्याकडं थोडासा काय झाला एखादा व्यक्तीने काय तरी कुठेतरी चुकीची एखादी मर्डर जरी केली तरी सगळे लोक त्याला निषेध करतात का अशी गोष्ट पुन्हा होऊ नये पण ते पाकिस्तानी लोक त्यांना तयार करतात बाबा का तुम्ही लोक इंडियामध्ये जाऊन तुम्ही या हिंदू लोकांना मारा त्यांचा त्यांना प्रोत्साहन असतो म्हणून पाकिस्तानी कोणताही व्यक्ती असेल कोणत्याही प्रकारची त्यांच्यावर आपल्याला दयामाया नाही करायची मोदीजींना विनंती आहे जे कुटुंब उद्ध्वस्त आहेत त्यांच्या फॅमिलीला त्यांच्या फॅमिलीला न्याय द्यावा हीच माझ्याकडून विनंती राहील कारण की आज मीसुद्धा त्यांच्या जागेवर असतो माझीसुद्धा फॅमिली असते बरोबर खूप वाईट वाटतं कारण की मी माझा राजवीर स्कूलमध्ये मा डोंबोलीला जोशी म्हणून आहेत रिझल्ट घ्यायला गेलो होतो मी ओंकार इंटरनॅशनल स्कूलमध्ये तेव्हा टीचर बोलले मला का दादा आपला पण एक पेरेंट्स होता याच्यामधला त्या हत्येमध्ये जे वारले आता म्हणजे खूप ऐकूनच वाईट वाटलं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी भारतात नाही झाल्या पाहिजेत आज हे पर्यटन स्थळ आहे प्रत्येकजण कोणी हनीमूनला जातो कोणी एक धरतीवरचा स्वर्ग आहे काश्मीर ते काश्मीरमध्ये एक आज उन्हाळ्याचा वेळ आहे तिकडं थंडीसाठी या बर्फासाठी बघायला जातात त्या लोकांनी याचा चुकीचा फायदा घेऊन इथले त्यामध्ये काश्मीरचे पण दोन लोक होते असे मीडियाद्वारे मी बघितला होता याच्यामध्ये काय असेल ते मोदीजींनी एकदा त्याच्यावर ॲक्शन घेऊन प्रत्येकाला बाहेर काढून काढून मारले पाहिजेत आता तुम्ही आता दोन दिवस इकडे होतं दोन दिवस अगोदर आहे कॉज पण खूप आले कारण का आम्हाला पण कमेंट्स दादा नक्की त्यांचे बोलले होता नक्कीच विचार म्हणून दादा मला माझ्या अंगाला एकदम काटा मारला ज्या दिवशी मी घरी आलो त्याच दिवशी संध्याकाळी मला समजलं मी एकवीस तारखेला आलो एकवीस तारखेला संध्याकाळी मला लगेच फोन चालू झाले तिथे ते दुर्घटना झाली त्याच्यानंतर खूप आले माझे ड्रायव्हर वगैरे होते फौजी होते माझे मित्र त्या सगळ्यांचे मला फोन चालू होते का दादा आता मी दोन दिवस आधी तिथे होतो पेळगावमध्ये दादा तो विषय बाजूला ठेवू नक्कीच संपूर्ण देशाला त्याचं दुःख आहे पण आज खरोखर महाराष्ट्राची लाडची जोडी पाळाली खरोखर संपूर्ण महाराष्ट्राला ज्या जोडीची वाट बा ज्या जोडीची वाट बघत त्याची जोडी पाळाली या जोडीकडे फक्त काय वाटलं दादा आज आनंद वाटतो आहे कारण कीडचा सर्जा माझा आवडता पहिले पहिल्यावर नक्की प्रेम आहे आपला कुठेतरी किती दिवस पहिला म्हणून येत नव्हता पण योगायोगाने आज महादेवाच्या आशीर्वादाने आम्ही पण कायम निष्ठेने राहिलेलो आहे मथूरसोबत त्याच्यामुळे हा पैरा वापस एकदा जुळून आलेला आहे आणि अखंड महाराष्ट्रातून आम्ही पण वाट बघतोय कोणताही नंदी असू दे कोणतेही प्रतिस्पर्धक असू द्या आम्ही कधीही या जोडीने तयार राहू खेळण्यासाठी कारण की ही जोडी अशी आहे का बुलाल सोडणार नाही एवढा विश्वास आहे यांच्यावर दोघांवर दादा अजूनपर्यंत म्हणजे या गाडीने कधीच म्हणजे एक पण असं म्हणजे पाऊल कमी आपल्याला गाडी वाटली नाही ती गाडी शिधी यायला पाहिजे होती मग समजला समजलं गाडी बाजूला स्पीड पण कमी लावतात नाही हातात ठेवला होता कारण की गाडी त्या साईडला नाही जायला पाहिजे त्याच्यामुळे आता आपल्याकडे काय बिंदोडच्या दोनच फाट्या आता दोन मधनं एकूण तरी विन होतो बरोबर मग त्याच्यामुळं त्या साईडला जावं नाही म्हणून एक बैलाला पब्लिकच्या हातामध्ये ठेवतात कारण की त्या साईडला गाडीच नाही तर आकडून पण जमणार नाही ना याच्यानंतरचं नियोजन कसं काय करतात ओला ह्या जोडीचं आता बघूया बिनजोडला जेव्हा मैदान होतील तेव्हा दोन्ही माळ एकत्र बसून आम्ही ठरवूया कुठे पलायचं काय करायचं त्यांनी पण आज मथुर आणि सर्जा हे दोघे पलाले त्या मालकांचे पण आभार आणि त्यांचे सगळ्यांचेच आभार व्यक्त करतो मी कारण की एक बैल पळून जिंकत नाही दोन्ही बैल पळायला लागतात दादा आज बघा संपूर्ण महाराष्ट्राची नजर लागली म्हणजे मात्र घाटावरती कधी येतो कधी आता आपल्याकडे एक तारखेला बिंदवडं मोठं मैदान पडलं आहे लगेच दोन तारखेला घाटावरती आहे महाराष्ट्रामध्ये कसं काही नियोजन असणार आहे एक तारखेचं करत की दोन तारखेचं आता कुठेतरी शब्द केलेले असतात मग ते काही वापस घेता नाहीत त्याच्यामुळे बघूया ठरवूया आता बसून आज संध्याकाळी घाटावर पळायचं का मुंबईमध्ये पळायचं अजून चालू आहे नियोजन चालू आहे चांगल्या पद्धतीने आता अजून एक प्रश्न खूप जास्त प्रमाणात नवीन खरेदी मेन आपल्याला खरेदी अशी पाहिजे का आपल्या शोभली पाहिजे आणि त्यांनी मेन काम केलं पाहिजे मुंबईमध्ये मेन खेळ आपला मुंबईचा आहे मुंबईमध्ये पळायला पाहिजे नाहीतर आता कित्येक पहिला आणले घाटावर वरती इकडं औरंगाबादला संभाजी छत्रपती संभाजीनगरला तिकडे चांगले पळतात मग इकडे आल्यानंतर मग जो स्पीड तिकडे असतो तो स्पीड लावत नाही इथे त्याच्यामुळे ना आपला आता खेळ आहे एक नंबरमधला एक नंबरमधनं दोन तीन नंबरमध्ये खेळला गेल्यावर मग ते मन नाही लागत त्याच्यामुळे चांगला नंदी शोधू आपण आज पण एक संध्याकाळी आपल्याकडे नंदी येणार आहे तर बघूया चांगला पलाला तर तो आपण ती खरेदी करूया खरेदी करू पण चांगली टॉपची करू आपण त्याच्यासाठी आपण थांबलेलं आहे कारण की हे छोटे छोटे प, आता तानून पण मुंबईमध्ये पळाले पाहिजेत कारण की मुंबईच्या फाट्या असतात अकराशे फूट पहिल्यानंतर जीव निघून जातो त्याच्यामुळे सध्या मथूर तर आहे ना आपला अजून दोन वर्ष काय हजत नाही अजूनपर्यंत पाचवा वर्ष आहे पाचवा वर्ष आम्ही सलग बिंदवडमध्ये काही जण चार महिन्यात तीन महिने पण टिकत नाही तीन महिन्यातच हवा उडून जाते आपला मथूर सलग पाच वर्ष झाले आम्ही हारो जितो मैदानामध्ये आम्ही ठामपणे एकदम छाती ठोकून उभे राहतो नाव देतो नाव फिरवतो ना ना आमचे आता आम्ही जो खेळ खेळतो तो, तो प्रत्येकाने खेळ खेळावा आज आम्हाला हरवल्यानंतर पुन्हा काही लोक दिसत पण नाही तर आमची इच्छा आहे का तुम्ही येऊन मैदानामध्ये नाव द्या बोलतात नाव देतो नाव द्या तुम्ही नाव फिरवतो आम्ही एकच मिनटात फिरवतो दुसरा मिनट लावूनच नाही देत तो कोणीही असतो ते खेळाडू एकदम खेळ करायचा एकदम हा खेळ प्रेमाचा जिवाळ्याचा आहे आणि शेतकऱ्याचा आहे त्याच्यामुळे लोकांना जे मेजॉरिटी असते जी बघणारे प्रेक्षक असतात त्यांना पण आनंद वाटला पाहिजे मजा वाटली पाहिजे ना माझा पण असं मत आहे काय बरबरीची गाडी असल्यावर खेळायला मजा येत आहे समोरची गाडी दोन नंबर तीन मधली असते आपली गाडी एक मधली असते मग मजा नाही येत आता आम्ही नाव देतो ज्यांना खेळायचा ज्यांची हाऊस आहे काही त्यांना वाटतंय का मथुरच्या विरोधात पळून नाव करावा काही काय वाटतं मथुरसोबत पळून नाव करावा प्रत्येकाची इच्छा असते अपेक्षा असते मग आम्ही कोणाला नाही नाही बोलत काही लोक बोलतात का तुम्ही चार लो चार नंबरवाल्यांशी शर्यत एक नंबरवाला जो त्यांनी मला फोन करावा काही लोक काही कमेंट घरात बसून करायचे करा असते मग त्यांना आपला चॅलेंज आहे तर मला कुठल्याही मालकाने माल फोन करावा मला गाडी करायची एक नंबरवाल्यांनी आता काही केला खेळून मजा करायची असेल या पुढच्या इतिहासामध्ये सांगत असतो का मी त्या ता टायमाला मथूरच्या सोबत शर्यत केली होती तो त्यांना एक आनंद व्यक्त करायचा का त्यांना पण वाटलं पाहिजे आमचा आमची नंदी कुठपर्यंत बोलतात काय पळतात दादा आज आप आपले घोडसल्याचे मालक आलेले आहेत काय बोलत आहे मालकांबद्दल कारण का आज ना सगळी मालक एकत्र आले आणि त्याच्यानंतर ही जोडी पालाय अखंड महाराष्ट्राची लाटी या जोडीची खूप दिवसापासून मी पण सुद्धा वाट बघत होतो इच्छा तर पहिलीच होती आपण ठेवलेलं आहे आज त्यांनी जवळ केल्या मुलं त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि त्यांना पण कुठेतरी वाटला असेल का आपण मथुर सोबत होतो आणि जेव्हा वाईट कला असतो त्या वाईट कलामध्ये आपल्याला जे आपण त्या ते टायमाला बैल दिले त्यांना पण त्यांच्या मनाला कुठेतरी वाटला असेल त्याला बाबा ती लोक कुठेतरी नावं ठेवतात या लोक काहीतरी कमेंट चुकीच्या करतात आता कमेंट माझ्याबद्दल पण चुकीच्या करतात मग तुरच्याबद्दल पण चुकीच्या करतात कोणाचे तोंड आणि कोणाचे हात पकडायचे बरोबर मालक सगळे चांगले असतात पण एवढाच काय होतो कधी कधी मी सँडिस्टिंग होत राहतात प्रत्येकाला वाटतं का आज घोटचा सर्जा कोणला नको आहे प्रत्येकाला पाहिजे कारण की एकमेव असं पाहिले मी तर प्रत्येक टायमाला बोलत आलो आहे का त्याचा जो स्पीड आहे त्या स्पीडच्या लेवलचा आत्तापर्यंत तरी म्हणजे आत्ताच्या सीझनला तेवढा पळणारा बैल नाही आहे कोणता मथूर त्याच्यामध्ये अजून जोरात पळतो कारण की जेवढ्या गाड्या पलताना मी बघितलेत ना तेवढा वासरू जेवढा भेटणार तेवढा मथूर पण गाडी घेतो जे निंबाळकर सरांचे वात्र होते ना त्यांच्यातून मथूर खूप पळायचा आणि आज सॉरी स्वर्गीयवाशी निंबाळकर सरांचा वाढदिवस आहे त्यांना मी शुभेच्छा सुद्धा देतो सरजाचे मालक असतील या या सगळे फॅन फॅमिली कुटुंब असतील त्यांच्या वतीने आज त्यांना मिस करतोय जेव्हा जेव्हा प्रत्येक मैदान असेल तेव्हा आम्ही मिस करत राहतो कारण की माझा एकमेव मित्र असा होता की माझ्या कुठल्याच शब्दाला नाही नव्हता बोलला आणि मी पण त्यांना कुठल्या शब्दासाठी नाही नव्हतो बोललो म्हणून आज त्यांनासुद्धा मी आठवत त्यांचीसुद्धा आठवण आता जसं तुम्ही आता बोलले ना की मालकांमध्ये काय नसतं दादांशी पण नेहमी बोलत असतो तिन्ही मालक खूप चांगले आहेत म्हणजे त्यांचं पण म्हणजे असं मत होतं की मथुर खरोखर मथुर आहे तो प्रेरणास्थान आहे आमच्यासाठी पण आणि फायनली हा जोडपाला दादा खरं तर महाराज शर्यती आळ आर्जित होत असली कोणी आता मी पण आधी पहिले हारतच होतो बघा एक पैरे आता मला पण कधी कधी माझ्या संबंधामध्ये पैरे मला द्यायला लागतो बैल द्यायला लागतो त्यांना कुठे म्हणजे नाराज करून नाही जमत की एखादी शरीर हारू पण नाता संबंध नाही तुटले पाहिजेत कोणते बैल आज पलतील उद्या पलतील पल पण हे नाते संबंध कोणला कधी कुठे काम आहे ते सांगता नाही आपलं एक शर्यती क्षेत्रच नाही याच्या पलीकडे पण आपले संबंध आहेत व्यवसाय आहेत सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे आपण कुठेतरी एक पाऊल कधीतरी मागे यावं लागतं पण त्यांनी आज मला मोठा मन करून बैल दिला नाली जोडी पलाली खूप आनंद वाटला मन भरून आला मी कधी सुतावर थांबत नाही मला आज बघायचे होते मी चुकायला जातो मथुरला सोडायला जातो सगळ्या गोष्टी पण मला समोरून बघायचं होतं गाडी पलते कशी पण योगायोगाने ती गाडी या साईडला आली आपल्या साईडला आप मग त्याच्यामुळे काही हांडी नाही गाडी ड्रायव्हरने ड्रायवर बोलला का चला आरामशीर झाले क्यूर स्पीड खूप होतं 啊，对对对。